उद्धव ठाकरेंनी केवळ काँग्रेस आणि शरद पवार गटाच्या भरवशावर लोकसभा आणि विधानसभा निवडणूक लढवली. त्यात लोकसभेत त्यांना काँग्रेस आणि शरद पवार गटाचा आशीर्वाद मिळाला सुद्धा. मात्र विधानसभेत काँग्रेस पवारांसह खुद्द ठाकरेंच्या मतदारांनीही त्यांच्याकडे पाठ फिरवली. विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव पत्करल्यानंतर आता उद्धव ठाकरे पुन्हा ऍक्शन मोडमध्ये आले. विशेषतः मुंबई महापालिकेत सत्ता मिळवण्यासाठी त्यांनी आतापासूनच फिल्डिंग लावणं सुरू केलंय. मात्र महापालिका निवडणुकीत ठाकरेंसोबत काँग्रेस आणि शरद पवार गट दिसणार नाही, कारण उद्धव ठाकरेंनी स्वतंत्र निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतलाय. परंतु केवळ या दोन पक्षांचं बोट धरून महायुतीतून बाहेर पडणाऱ्या ठाकरेंना स्वबळावर लढणं कितपत परवडणार आहे आणि स्वतंत्र लढल्यानंतर उबाठा गटाचा महापालिकेत निभाव लागणार का, याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. महापालिका निवडणुका कधी होणार हा प्रश्न नागरिकांसह नेते मंडळींनाही पडलाय. लवकरच या प्रश्नाचं उत्तर मिळेल. पण महापालिका निवडणुकीची घोषणा होण्या अगोदरच ही निवडणूक प्रतिष्ठेची झाली आहे. ही निवडणूक उबाठा गटाचं भवितव्य ठरवणारी असेल. म्हणूनच मुंबई महापालिकेची निवडणूक म्हणजे उद्धव ठाकरेंसाठी करो या मरोची लढाई आहे. याच अनुषंगाने उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर मुंबईतील पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेणं सुरू केले, तर दुसरीकडे संजय राऊतांकडून वारंवार स्वबळाचे नारे देण्यात येत आहेत. नुकतीच दिल्ली विधानसभा निवडणुकीची तारीख जाहीर झाली. भाजप विरोधात अनेक राजकीय पक्षांनी एकत्र येत इंडिया आघाडीची स्थापना केली खरी, मात्र ही आघाडी फक्त लोकसभेपुरतीच मर्यादित असल्याचं चित्र आता स्पष्ट झालंय. याचं कारण म्हणजे दिल्लीत काँग्रेस आणि आम आदमी पक्ष स्वतंत्र निवडणुका लढवणार आहेत. याचाच संदर्भ घेत संजय राऊतांनी मुंबई महापालिकेत दिल्लीसारखे चित्र दिसणार असल्याचं म्हटलंय. दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत आप आणि काँग्रेस एकत्र लढले असते तर अधिक चांगला निकाल मिळवू शकले असते, पण दुर्दैवानं महापालिका, नगरपंचायत किंवा दिल्लीसारख्या लहान विधानसभेच्या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांच्या दबावामुळे या गोष्टी शक्य होत नाहीत. दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेस आणि आम आदमी पक्षात जे घडलं ते उद्या कदाचित मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत देखील होऊ शकतं, कारण शेवटी लहान निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांचे मनोबल राखण्यासाठी आम्हाला जास्तीत जास्त जागा लढणं महत्त्वाचं असतं, असं संजय राऊत म्हणाले. खरं तर विधानसभा निवडणुकीवेळी महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा गोंधळ प्रकर्षाने पुढे आला होता. शिवाय काँग्रेस किंवा शरद पवार गटाकडे गेलेली अमुक एक जागा आम्हाला मिळाली असती तर आम्ही ती नक्कीच जिंकलो असतो, असे पोकळ दावेही निकालानंतर वारंवार राऊतांकडून करण्यात आले. मुंबई महापालिकेत असलेली Shivsena ची ताकद सर्वपरिचित आहेच, त्यामुळे यावेळी उद्धव ठाकरे आघाडीमध्ये राहून महापालिकेत तडजोड करण्याच्या मानसिकतेत नसावे. परंतु असं असलं तरी लोकसभा आणि विधानसभेत दुरावलेला सच्चा शिवसैनिक आपल्याकडे परत आणणं हे ठाकरेंपुढचं मोठं आव्हान असेल.
सर्वसमावेशक राजकारण खेळताना उद्धव ठाकरे मुस्लिम मतांकडे वळले, त्यामुळे साहजिकच Hindu मतदार त्यांच्यापासून दुरावला. विशेषतः विधानसभेत त्यांना याचा मोठा फटका बसला. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर ही पहिलीच महापालिका निवडणूक. शिवाय मुंबई महापालिका म्हणजे Shivsena असं समीकरण असताना उद्धव ठाकरेंसाठी ही निवडणूक चांगलीच प्रतिष्ठेची बनली आहे. दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेत सातत्याने आजी माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश सुरूच आहे. अशा परिस्थितीत ठाकरेंकडून स्वबळाचे संकेत देण्यात येत आहेत. त्यामुळे आधीच गळती लागलेली असताना स्वतंत्र लढणं पक्षाला परवडणार का असा प्रश्न निर्माण होतोय. महायुतीमध्ये सध्या तरी भाजप, Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र निवडणूक लढवणार असल्याचं चित्र आहे. शिवाय नुकतीच मंत्री आशिष शेलार यांनी घेतलेली राज ठाकरेंची भेटही चर्चेचा विषय ठरते. या भेटीनंतर मुंबई महापालिकेत मनसेही महायुतीत येण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे साहजिकच महायुतीची ताकद आणखी वाढणार आहे. असं असताना स्वबळाचा नारा दिल्यानंतर उद्धव ठाकरेंची परिस्थिती बुडत्याचा पाय खोलात अशी होणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.